नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल Forest Zone. मी वन्यजीव रक्षक सर्परक्षक अशोक तायडे आणि माझ्यासोबत आहेत माझे आयडल, माझे गुरुवर्य श्री प्रल्हादजी जाधव. मित्रांनो, रात्री आम्हाला एक कॉल आला चौधरी बिल्डर कॉलनी, अंकुश सोनार यांच्या घरून आणि त्यांनी सांगितलं का आमच्या इथं एक साप आहे आणि तो साप अजगर आहे. हा व्हिडिओ बनवण्याचा मुख्य उद्देश असा आहे साहेब की प्रत्येक वेळेला मित्रांनो या सापाबद्दलची माहिती प्रत्येक व्हिडिओमध्ये आहे. आजही बरेचसे लोक या सापाला अजगर म्हणूनच संबोधतात. साहजिकच आहे, याची लेंथ आणि लांबी बघून कोणालाही हा अजगरच वाटेल. तरी मी सर्वांना सांगू इच्छितो, याची परत एकदा माहिती देतो की भारतामधल्या प्रमुख विषारी सापांपैकी हा एक विषारी साप आहे. आपण आज दोन जीव सोडायला आलो, हा एक विषारीच आहे. दाखवू शकत, छोटा आहे पण मोठा आहे. पण त्याच्या आधी आपण याच्याबद्दल माहिती देऊया का मित्रांनो, हा साप अजगर नसून भारतामधला मोस्ट वेनमस रसल्स वायपर, हिंदीमध्ये चित्ती, मराठीमध्ये घोणस, विदर्भात साईडला परड, अशा अनेक प्रकारे नावाने हा ओळखला जातो. याच्यात हायली पोटेन हिमोटॉक्सिक नावाचं विष असते. दंश झाल्यानंतर तिथं मास गँगरिंग होणं, तो भाग सडणं, फुगणं, इलाज न झाल्यास तो भाग कापणं, एवढा दर्दनाक मौत देणारा हा साप आहे. बऱ्याच व्हिडिओमध्ये हा शब्द मी उच्चारलेला आहे. एवढा मोठा भयानक हा साप आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, अजगराच्याबद्दलचा व्हिडिओ आता मी अपलोड टाकणारच आहे, परंतु याच्याबद्दलची माहिती बऱ्याच व्हिडिओमध्ये आहे. त्याची हाची लांबी रुंदी याचा दाखवतोच. याच्या अंगावर रुद्राक्षाच्या माळीप्रमाणे असे मणी असतात आणि ॲग्रेसिव्ह झालेला आजही तो बरणीतून माझ्याकडेच बघतोय. त्याचा आवाज आपण बघू शकता, त्याचा फुतकारणं किती खतरनाक हा जीव आहे. तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण त्याला या दिशेने रिलीज करू. हे नेचर तुम्ही बघू शकता, याला पूर्ण इथं आबादी वाढवण्यासाठी खाण्यापिण्याची पूर्ण व्यवस्था इथं आहे. तर कोणीही मित्रांनो, परत एकदा सांगतो की या सापाला कोणीही अजगर किंवा अजगराचं पिल्लू समजण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा तुमच्या जीवावर बेतू शकतो. आमच्या यूट्यूबचे व्हिडिओ बनवण्याचा मुख्य उद्देश हाच आहे की लोकांपर्यंत, जास्तीत जास्त लोकांपर्यंत याची माहिती पोहोचावी. तर ठीक आहे, आपण आता याला इथं रिलीज करूया. बिग साईज आहे मित्रांनो, आपण त्याला पूर्णपणे दाखवूया. जाधव साहेब, आपण त्याला जवळ दाखवायचा प्रयत्न करा. खूपच बिग साईज आहे मित्रांनो. साहजिकच आहे, कोणालाही असं घोणस म्हणजे त्याला अजगरच दिसेल, एवढी मोठी बिग साईज. आणि तुम्हाला परत एकदा सांगतो मित्रांनो की आम्ही एवढी मोठी घोणस ही फर्स्ट टाइम रेस्क्यू केलेली आहे. एवढी मोठं घोणस आम्ही, आपण बघू शकता त्याची लेंथ आणि तिचा आवाज आणि किती ॲग्रेसिव्ह झालेली आहे. एवढा मोठा जीव, एवढी मोठी घोणस हे मी आणि माझ्या जाधव साहेबांनी सुद्धा फर्स्ट टाइमच पकडलेली आहे. ह्याच्यापेक्षा मोठी घोणस आम्ही आतापर्यंत पकडलेली नव्हती. आपण बघू शकताय तिचा आवाज, तिचा ॲग्रेसिव्हपणा.
आम्ही या सापाला मित्रांनो हाताळत नाही. बघू शकताय किती हा खतरनाक जीव आणि किती मोठा ॲग्रेसिव्ह झालेला आहे. बघू शकता किती ॲग्रेसिव्ह, त्याचा आवाज आणि साईजून बघू शकताय. हे साधारण आता पूर्ण अटॅकच्या मूडमध्ये आहे, तरी आपण तिच्या जवळ न जाता तिला आरामशीर तिथं रिलीज करूया. आताही थोडं जरी तिच्या जवळ जाण्याचा प्रयत्न केला तरी 3-3.5 फुटापर्यंत हे करू शकता. बघू शकता तुम्ही हा जीव, एवढा मोठा जीव आपण हा त्याला त्याच्या नेचरमध्ये सोडत आहोत. शानदार रिलीजिंग मित्रांनो, बघू शकताय. साहजिक आहे अजगर सारखं वाटणार, परंतु अजगर नाही आहे मित्रांनो. तो शानदार रिलीज, तो त्याच्या नेचरमध्ये चाललाय आणि आपण त्याला एकदम शांतपणे इथं रिलीज केलं आहे. आता दुसरा एक जीव आहे मित्रांनो, इंडियन स्पेक्टिकल कोबरा, भारतीय नाग, नाजा नाजा. छोटा आहे पण खतरनाक धमाका करू शकतो. जवळून दाखवूया. त्याला बी असं वाटते मी कधी बाहेर येतो. बरणीच्या मध्ये आहे मित्रांनो, आणि असा जीव आम्हाला सोडताना खूप आनंद होतो. चला मित्रांनो, त्याला थोडंसं त्याचा फन दाखवायची होती, परंतु तो त्याच्या नेचरमध्ये जाताना. तर मित्रांनो, आमचं चॅनल आवडलं लाईक करा, शेअर करा. पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कुठेही जसा जीव निघाला त्वरित संपर्क, डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहेच. पुन्हा भेटूया कोणाची मदत करताना. जय हिंद.